Audio Jungle. Audio Jungle.
जसं त्यांना संधी दिली, पण त्यांना दिलेली संधी, त्या संधीचं सोनं करण्याचं काम दोन्ही लोक दोन्ही उमेदवारांनी केलं. ते म्हणजे दामू खैर असतील किंवा भस्माताई असतील. म्हणजे ज्यांना ज्यांना आपण सुशिक्षित समजतो की ज्यांना आपण प्रतिष्ठित समजतो, अशा लोकांना जे जमलं नाही ते सामान्य माणसांपर्यंत शासकीय योजना असतील किंवा सामान्यांची कामं करायची असतील तर अगदी हक्काने ज्यांना आपण हाताला धरून ओढत नेत होतो, समाज कल्याण खातं असताना सुद्धा त्या माणसाला कुणी जाऊन सहज बोलू शकत होतं, असे आमचे दामू खैर इथं बसलेत. आज त्यांचाच वारसा जिल्हा परिषदचा पुढे चालवण्याचा आहे. आदिवासी आरक्षण पडलंय आणि त्यांचा वारसा पुढे चालवायचा आहे. त्यांच्या सुनबाई तो वारसा पुढे चालवण्यासाठी त्यांचं नाव आमच्याकडे आलेलं आहे या जिल्हा परिषद गटातून जिल्हा परिषद सदस्य म्हणून उमेदवारी. आणि पंचायत समितीसाठी पुन्हा एकदा मला असं वाटते जी ओव्हर हॅट्रिक नाहीये पण विनिंग हॅट्रिक करण्याचा जो प्रयत्न आहे, प्रयत्न म्हणण्यापेक्षा शंभर टक्के जी हॅट्रिक होणार आहे ती भस्माताईच्या माध्यमातून या भागामध्ये होईल, पंचायत समिती विभागामध्ये. राहिला प्रश्न आमच्या कलोते पंचायत समिती जी आता हाळ पंचायत समिती झाले, तर तिथे आमचे हाल करण्याचे प्रयत्न खूप केले विरोधकांनी. म्हणजे जो टेबलवर नाचला त्यांनी आमचे हाल करण्याचे प्रयत्न केले, एक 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 फोडून फोडून आम्हाला खिळखिळ करण्याचा प्रयत्न केला. अजूनही ते प्रयत्न त्याचे थांबले नाहीत. अजूनही तो बऱ्याच लोकांना हलवण्याचं काम करतोय. आता बऱ्याच वेळा आम्ही पण समजावून सांगून सगळे थांबण्या थांबवण्याचा प्रयत्न केलेत. आता शेवटची त्याला पंचायत समिती जिल्हा परिषद पाहिजे, जिल्हा परिषद घेऊ शकतच नाही तो, पण पंचायत समितीसाठी जे प्रयत्न चाललेत त्याच्यासाठी त्रास देण्याचं काम चालू आहे. पण तरी आमचे उरलेले जे सैनिक आहेत, शिवसैनिक आहेत, ते निष्ठावंत आहेत, कारण ते इतके श्रीमंत आहेत की त्यांना त्याच्या कशाचीच गरज पडणार नाही. इतके श्रीमंत लोक आमच्याकडे आता शिल्लक राहिली आणि जी गरीब होती ती निघून गेली. आणि म्हणून त्यांच्या जीवावर जे श्रीमंत आहेत, ज्यांच्याकडे निष्ठावंताची श्रीमंती आहे, ज्यांच्याकडे लढण्याची श्रीमंती आहे, अशी लोक घेऊन आम्हाला या जिल्हा परिषद विभागामध्ये काम करायचंय, त्यांना घेऊन आम्हाला पुढे जायचंय. मग त्याच्यामध्ये आर्थिक दबाव असेल, बाकी कुठल्या सगळ्याच गोष्टीचा दबाव असतील, असे दबाव टाकणारे या याच पंचायत समितीमध्ये जास्त आहेत. इतर तालुक्यामध्ये जेवढा त्रास नाही तेवढा या चौक जिल्हा परिषदेमध्ये त्रास त्रास आहे. आणि तो त्रास सहन करून सुद्धा ताऊन सुलाखून इथला शिवसैनिक इथले तिन्ही उमेदवार निवडून आल्याशिवाय राहणार नाही, एवढंच मी इथं ग्वाही देतो.
प्रश्न उरतो की जेव्हा आपण एखादा जनरल उमेदवार द्यायचा प्रयत्न करतो, जनरल उमेदवाराला सांगतो की तुला उमेदवारी द्यायची आहे, तू कामाला लाग, तो चाचपणी करतो, मी काय करू काय करू, जाऊ का नको, कोणाला भेटू का नको. पण मी जसं दामू खैरेंचं कौतुक केलं तसं त्यांच्या मुलाचंही कौतुक करेन, विष्णू खैरचं, जो आदिवासी समाजाचं काम करतो, तालुक्यामध्ये आदिवासीचा नेता म्हणून तो काम करतो. आणि असं करत असताना त्याला ज्या दिवशी हे आरक्षण पडलंय त्या दिवशी त्यांनी आम्हाला विचारत बसला नाही. त्यांनी प्रत्येक गावात, प्रत्येक सैनिकाशी, प्रत्येक वाडी वस्तीमध्ये संपर्क साधायला सुरुवात केली आणि त्याचं आम्हाला त्याला बोलायचीच गरज राहिली नाही तुला उमेदवारी का द्यायची म्हणून, कारण त्यांनी ते सिद्ध केलं की मी लोकांपर्यंत पोहोचतोय, मला हे काम माझ्या वडिलांचा वारसा पुढे न्यायचा आहे. आणि मग तो वडिलांचा वारसा नेत असताना त्याला शिवसेनेचा सुद्धा वारसा टिकवायचा आहे आणि हे तो टिकवत असताना नक्कीच तो ह्या सगळ्या त्याच्या आलेल्या पदाला किंवा उमेदवारीला न्याय देईल. एवढं.